श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता चालू आहे pitrupaksha पंधरवाडा. तर पितृदोषाचे लक्षणे कोणती, pitrupaksha म्हणजे काय, पितर म्हणजे काय, कोणतं नातं आहे बरं पितरांचं आपल्याशी? आपल्याला जर पितृदोष लागला असेल तर पितृदोष कसा ओळखावा, पितृदोष का लागतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पितृदोष म्हणजे काय? आपले पूर्वज हे काही कारणानं मरण पावले असतील तर समजा ती माणसं खूप चांगली जरी असली तर ती त्यांचा आत्मा हा चांगला नसतो. आत्मा कोणालाही माफ करत नाही. तुमच्या घरात कोणाचा अकाली मृत्यू झाला असेल, कोण जळून मेला असेल, कोणी सुसाईड केला असेल किंवा कोणी कुठल्याही कारणानं जर मेला असेल, म्हणजे त्यांना स्वतःहून मरण आलं नसेल, म्हणजे त्यांनी आत्महत्या केली असेल, तर अशा वेळी समजायचं आपल्याला पितृदोष लागणार आहे. त्यांचा वाईट आत्मा हा आपल्याला त्रास देत असतो. पितर हे कोणाचे शत्रू किंवा मित्र नसतात. आपल्याला वाटतं कोणीतरी आपल्याला मान सन्मान द्यावा म्हणून आपल्याला कोणीतरी चांगलं बोलावं, आपली जी काय इच्छा असेल ती आपली इच्छा पूर्ण करावी, कोणीतरी आपल्याला मान सन्मान द्यावा असं प्रत्येकाला वाटतं. प्रत्येक जिवंत मनुष्याचं हेच कारण आहे की त्यांना कोणीतरी चांगलं म्हणावं म्हणून ते सतत धडपडत असतं. परंतु जिवंतपणे हे कोणाच्या नशिबात नाही हो. बघा ना, जिवंतपणी कोणीच कोणाला चांगलं म्हणत नाही. म्हणून काय होतं, ते माणसं मेल्यावर आपली परीक्षा बघतात. तुम्ही मला जिवंतपणी मान सन्मान दिला नाही ना, म्हणून मेल्यावर ती आपली परीक्षा घेतात. तुम्ही मला माफ करा अथवा नाही करा, परंतु 100% हा असा पितृदोष असतो. आजच्या काळात बघितलं तर पितृदोष हा कुणाल म्हणजे पितृदोष असतो हे कोणीही मान्य करत नाही, परंतु पितृदोष हा असतो. तुमच्या बाबतीत तर ह्या गोष्टी घडत असतील तर तुम्हाला 100% पितृदोष हा असतोच. माणूस खूप चांगला असतो, परंतु त्यांचा आत्मा खूप वाईट असतो. आपल्या आईवडिलाकडून पितरांचे काही काम होत नाही किंवा आपल्याकडूनही आपण कुठल्याही पितरांची सेवा करत नाही. तर काही जणांच्या आईवडील वारले आहेत, त्यांचा नवरा वारला आहे, म्हणून मी पितरांचं का करू असा प्रश्न प्रत्येक जी बाई असते ना तिच्या मनात पडलेला असतो. परंतु तसं नाही, 3 पिढ्या आपल्याला पितरांचं हे करावंच लागतं. आपले सासू सासरे, आपले आजी सासू आणि त्यांचं एक, असं 3 पिढ्या आपल्याला पितृदोष हा असतोच. त्यामुळे तुम्ही पितरांचं नक्कीच करा. एक वेळ तुम्ही देवाचं नाही केलं तरी चालेल, परंतु पितरांचं तुम्हाला करावंच लागतं. कारण देवांच्या आणि आपल्यामध्ये, देवांच्या आणि ह्यांच्यामध्ये आपल्याला आडवं येतं. पितर हे कुठल्याही कामात आपल्याला आडवं येतं, कुठलंही काम आपलं मार्गी लागत नाही. म्हणून देवांचं करायच्या अगोदर आपल्याला केंद्रात तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही काका अगोदर पितरांचं करा असा सल्ला देतात.
नंतर काय, तुम्ही काय करता, स्वामीचरित्र सारामृत वाचता, नवनाथ ग्रंथ वाचता, गुरुचरित्र पारायण करता, दुर्गा सप्तशती वाचता, भागवत वाचता, खूप पारायण करता, खूप सेवा करता, परंतु तुमचं काहीही काम होत नाही, कुठलंही काम तुमचं यशस्वी होत नाही. कारण तुमचे पितर ठाम मांडून बसले असतात, तुमचे कुठलेही काम ते करून देत नाहीत. तुम्ही कितीही सेवा करा, कारण महाराज आणि तुमच्यामध्ये हे पितर हे दरी बनून बसलेले असतात आणि आपल्याला ती दरी पार करायची असते. म्हणजेच काय, तर आपल्याला पितरांचीही सेवा करायची असते. आपल्याला प्रत्येक 3 वर्षांनी नारायण नागबली हा करायचा असतो, परंतु काही जणांना ते पटत नाही. परंतु तुम्ही 3 वर्षांनी नारायण नागबली करून तर बघा, त्यांचा खूप चांगलाच प्रभाव तुम्हाला पडेल, तुमची अडलेली कामं नक्कीच पूर्ण होतील. म्हणून तुम्ही नारायण नागबली नक्कीच करा. खूप सेवा केली परंतु लग्न जमत नाही. आता पितरांची लक्षणे कोणती, तुम्हाला पितृदोष आहे तर काय, पहिलं लक्षण म्हणजे तुम्ही खूप सेवा केली परंतु तुमचं लग्न जमत नाही. खूप चांगलं स्थळ आलं, बैठकी बसल्या, परंतु लग्न जमता जमता मोडलं, तर अशा वेळी समजा तुम्हाला पितृदोष आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला खूप चांगले मार्क्स पडतात, तुमचं सर्टिफिकेट चांगलं असतं, तुमची वागणूक सगळीही चांगली असते, तुम्ही खूप सेवा करता, तरी पण तुम्हाला नोकरी लागत नाही, तर अशा वेळेस समजायचं तुम्हाला पितृदोष आहे. तिसरं म्हणजे आपल्या घरात एखादं मूल असतं, त्यांचं आईबापाचं पटत नाही, तर समजायचं तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. घरात एखादं मूल व्यसनी असणं, व्यभिचारी असणं, सिंगल मुलं आहेत परंतु बाहेर वैवाहिक स्त्रीच्या नादात आहेत, असं काही असेल तर समजा पितृदोष आहे. पितृदोष सगळं आपलं वाईट काम, पितृदोष आपल्याला वाईट काम करायला लावतो, त्यामुळं आपल्याला पितृदोषांची सेवा ही करावीच लागते. तुम्हाला एखाद्या वेळेस तुम्हाला मुलं बाळ होत नाहीत, सर्व नवस केले आहेत, घरात म्हणजे रिपोर्ट पण तुमचा नॉर्मल आला आहे, तर त्यावेळेस असं समजा की तुम्हाला पितृदोष आहे. घरात वारंवार अपघात होणे, गाडीवरून पडणे, तर अशा वेळेस काय होतं, पितृदोष आहे. त्यामुळे तुम्ही अमावस्याला गाडीवरून उतारा नक्कीच करा. आर्थिक संकट तर प्रत्येकाच्या बाबतीत हे कॉमनच आहे, सगळ्यांना आर्थिक संकटाने तर घेरलंच आहे. तर तुम्हाला 1 लाख पगार आहे, शेवटपर्यंत तो पुरत नाही, शेवटच्या महिन्यापर्यंत तुम्हाला एकही रुपया शिल्लक नाही, तर समजायचं तुम्हाला पितृदोष आहे. तुम्ही खूप स्टँडर्ड आहात, तुमच्याकडे कुणीही तुमच्या घरात व्यसन नाही, तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम नाही, तरी पण पैसा टिकत नाही, तर समजा तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. आलेला पैसा निघून जातो, अशा वेळेस समजा पितृदोष आहे. तुम्हाला वाटतं की 1 लाख कमवणारा माणूस तुमच्याकडे एकही रुपया 1 तारखेपर्यंत राहत नाही, परंतु एखादा माणूस त्याच्या अपोजिट 10,000 रुपये कमवतो, परंतु त्याच्याकडे गाडी असतो, बंगला असतो, त्यांच्या घरी खूप छान मजेने राहत असतात. तर बघा ना, त्या 10,000त तो एवढं करू शकतो, परंतु तुम्हाला 1 लाखामध्ये एकही रुपया पुरत नाही. तर अशा वेळेस पितृदोष असतो. आर्थिक प्रगती होत नसेल तर समजा तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. नंतर म्हणजे एखाद्याच्या घरात, एखाद्याचं घर खूप आलिशान आहे, परंतु तिथं गेल्यावर कसं भकास वाटतं. तुम्ही अनुभवलंच असेल, आपण एखाद्याच्या घरी गेलो तर काय म्हणतो, एवढं मोठं छान घर आहे पण तिथं करमतच नाही, म्हणजे किती भकास वाटतं. तर समजायचं त्यांना वास्तुदोष आणि पितृदोष आहे. आमुष्या आली की घरात कटकटी, नवरा बायकोची भांडणं असणे, तर अशा वेळेसही पितृदोष असतो. आपण म्हणतो की मी कोणाचंही वाईट करत नाही, तरी पण माझं देव का वाईट करतो, सगळेच माझ्यावर खापर फोडलं जातं. तुम्ही नोकरी करत असाल, तिथली सगळेच तुम्हाला, तुम्ही तिथल्या सगळ्यांचंच तुम्ही चांगलं ठेवता, चांगलं करता, परंतु सगळे तुम्हाला नावं ठेवता, तुम्हाला टार्गेट करता, तुमच्यावर ब्लेम करता. तुम्ही सगळ्यांशी चांगलं वागता, परंतु तुम्हाला ते नावच ठेवतात, तुम्हाला वाईट बोलता, मागं तुमच्या चाड्या करता. तर अशा वेळेससुद्धा समजायचं तुम्हाला पितृदोष आहे. तुम्ही महाराजांची खूप सेवा करता, तुम्ही महाराजांची सेवा करता, महाराजांची सेवा घरासाठी सेवा करता, मुलाबाळासाठी सेवा करता, प्रॉपर्टीसाठी सेवा करता, खूप सेवा करता, परंतु त्या सेवेत यशच मिळत नाही. तर काय करायचं, तर समजायचं हा पितृदोष आहे. तर ही झाली पितृदोषाची लक्षणे. तर अशा वेळेस तुम्ही पितरांची सेवा नक्कीच करा, कारण पितर जर प्रसन्न असतील तर आपल्याला स्वामी महाराजही प्रसन्न होतील. त्यामुळं तुम्ही अगोदर पितरांची सेवा करा, नंतर आईवडिलांची सेवा करा आणि मग नंतर महाराजांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.